नमस्कार मंडळी, फायनली मी आले होते माहेरी आणि माहेरी आल्यानंतरचं जे काही सुख असतं ते काही कोणाला सांगण्याची गरजच नाही. मी आले होते माहेरी तर पहिल्यांदा आम्ही मस्तपैकी ताव मारला होता नारळ पाण्यावरती. तर आईच्या घरी खूप सारे नारळ होते, तर पहिल्यांदाच म्हटलं चला मस्तपैकी नारळ पाणी पिऊन घेऊयात, कारण की नारळ पाण्याची किंमत तुम्हाला सांगायची गरज नाही आहे, कारण शहरी ठिकाणी नारळ पाण्याची किंमत झालेली आहे ऐंशी, सत्तर, शंभर या दरम्यानच नारळ पाण्याची किंमत आहे. तर मग आम्ही म्हटलं चला तर आलो आहे गावाला तर मस्तपैकी आधी मस्त नारळ पाणी पिऊयात, मस्त थंडगार होऊयात. मग आम्ही मस्तपैकी नारळ पाण्यावरती ताव मारला. त्याच्यानंतर मग मला मी दोन तीन दिवस राहिले माहेरी आणि त्याच्यानंतर निघण्याची आमची तयारी चालू झाली. तर निघण्याची तयारी म्हटल्यावरती आईकडचा वानोळा तर हवाच. तर मग आम्ही गेलो मस्तपैकी एक कांद्याची वखार म्हणतात, वखार वखारीमध्ये गेलो आणि वखारीमधून मी मस्तपैकी कांदे काढले. आणि हे कांदे काढण्याची जी पद्धत होती ना खूपच छान होती. त्यात असे कप्पे कप्पे होते त्या वखारीला आणि ते वखारी ओपन करायची, जसं काही आपण घराचं दरवाजा उघडतोय अशी ती वखार होती. तर मग मी त्याचं दार उघडलं मस्तपैकी, मला फार छान वाटत होतं ते सगळं करण्यासाठी. मग ते दार उघडलं, त्याचं कुलूप असल्यासारखं ते होतं, ते उघडलं, त्यातून मस्तपैकी जेवढे पाहिजे तेवढे कांदे काढले आणि हे कांदे घेऊन मी घरी गेले. आता कांदे तर घेतले, म्हटलं आता कांदे घेतल्यानंतर आणखीन काय, तर नंतर मग म्हटलं चला मग आता आईकडे अजून होते पेरू. पेरू म्हटलं आता पेरू म्हटलं की कसं आहे, फळ तर आलं खाण्यात येतंच आणि ते खूप मज्जा वाटते घ्यायला. मग आम्ही गेलो पेरू तोडायला. मग इकडे पहा किती मस्त मस्त पेरू असे पिकलेले होते, खूप सारे होते, पण खूप उंच उंच पेरू होते, काढता येत नव्हते मला ते, फारच उंच असल्या कारणाने. पण त्यातले दोन तीन मी पेरू काढले, खाण्यापुरते तर झाले मला, पण पेरूच निघत नव्हते. आणि मग जेवढे पाहिजे तेवढे मी पेरू काढून घेतले खाण्यासाठी, मला पेरू निघतच नव्हते. मग त्याच्यानंतर म्हटलं चला बाद झाले. मग गेले मी लिंबू काढण्यासाठी. आईकडे एक लिंबाचं झाड होतं, त्याला प्रचंड असे लिंब लागलेले होती. लिंब हिरवीच होती पण त्या लिंबाला रस प्रचंड असा रस होता. म्हणून म्हटलं चला आता आपण इथूनच लिंब घेऊन जाऊयात पुण्याला. म्हणून मग मी लिंबांवरही मस्तपैकी झडप घातली आणि भरपूर सारे लिंब तोडून घेतले. आणि मग असा आईच्याकडचा वानवळा सगळा मी गोळा केला. ॲक्च्युली आईला पण टाईम नव्हता, म्हणून आईला म्हटलं मीच सगळं आणते, मला जे जे काही पाहिजे ते ते मी सगळं घेऊन येते. मग ते सगळं घेऊन आल्यानंतर मग आम्हाला मारायला जायचं होतं शेतामध्ये फेरफटका. मग इकडे विहास स्पृहा गेले होते चुलता चुलतीच्या घरी, तर त्यांना आम्ही तिकडून मधून बोलून घेतलं.
घेतल्यानंतर त्या आल्या आणि मग आम्ही गेलो मस्तपैकी फेरफटका मारायला शेतामध्ये. तर शेतामध्ये एक फेरफटका मारण्याची एक आनंद एक वेगळाच असतो, सांगायची गरजच नाही आहे. इकडे भेटले होते शेजारची लहान लहान मुले. तर पहा हे कसे सायकल खेळत होते. हे पण सगळे गावाकडची मुलं मस्तपैकी शेतात शेतातील रस्त्यावरती सायकल खेळत होते. मग आम्ही गेलो व वडिलांच्या शेतामध्ये फेरफटका मारायला. पहा हे आहे आमच्या वडिलांचं शेत. शेतामध्ये सध्या ऊस वगैरे आहे आणि शेतामध्ये इथे एक उंबराचं झाड आहे. तसेच ही आमची वडिलांची विहीर आहे इथे पाहू शकता. आणि त्या विहिरीत आम्ही ज्यावेळेस गेलो त्या विहिरीत खूप सारे असे मासे होते, पण माशांना खायला आणायचंच आम्ही विसरलो. काहीतरी घेऊन आलो असतो तर मासे पाहायला खूप भेटले असते. पण आम्ही काय केलं, उंबराचं झाड होतं, त्या उंबराच्या झाडाचेच उंबर तोडले आणि आम्ही त्या विहिरीमध्ये टाकले. आणि विहासगृहा तर काही टाकत होत्या त्याच्यामध्ये, दगड वगैरे काही पण टाकत होत्या. ते टाकलं तरी म्हणजे मासे गोळा होत होते तिथे पाहण्यासाठी. खूप सारे मासे होते त्या विहिरीत आणि विहिरीला पाणीही भरपूर असं पाणी होतं. इकडे मी झूम करून दाखवलेलं आहे, दिसत पण आहे तिथे मासे बघा आलेले. मस्तपैकी असे मासे, भरपूर सारे मासे होते. पण त्यांना खायला आणलं असतं तर ते आणखीन त्यांना पाहण्याची मजा एक वेगळीच झालेली असते. मग इकडे खूप वर्षांपूर्वीचं एक चाफ्याचं झाड आहे वडिलांच्या शेतामध्ये. तर तिथे मग आम्ही पण चढायचो त्या झाडावरती. मग विहा स्पृहाला देखील, स्पृहाला नाही, विहाला आम्ही सॉरी स्पृहाला आम्ही वरती चढवलं होतं चाफ्याच्या झाडावरती. विहाला नव्हतं चढवलं कारण की विहाने घेतला होता हात मोडून, त्यामुळे विहाला आम्ही वरती चढवलं नव्हतं झाडावरती. थांब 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 थांब. स्पृहा वरती चढली होती म्हणून मग मलाही वरती चढण्याचा मोह काही आवरेना, कारण आम्ही लहानपणी या झाडावर खूप खेळायचो. सूर सूर पारंब्या आम्ही या झाडावर खूप खेळायचो, ह्या चाफ्याच्या झाडावरती. पण मला वरती काही चढता येईना आणि विहास स्पृहाचे पण पप्पा मला काही वरती चढू देत नव्हते, म्हणून मग मी तो प्रयत्न सोडून दिला. आणि मला वरती चढता येत नाही म्हणून माझ्या बहिणीच्या मुलीला एवढं प्रचंड हसायला येत होतं. बास मग तिला पण मी हसून दिलं, म्हटलं जाऊ दे. शेवटी मी प्रयत्न सोडला आणि आम्ही सगळे निघालो परत घरी. तर अशी शेती कोणाकोणाकडे आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि गावाला गेल्यानंतर कोण कोण असं फेरफटका मारतं शेतामध्ये आणि शेतात फिरण्याचा असा आनंद घेतं, नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचे असेच ब्लॉग बघण्या पाहण्यासाठी आम्हाला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you. चला तर मग बाय बाय.